नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज माळेचा तिसरा दिवस आहे. बघू शकताय आमचा घट. म्हणतात दाखवत नसतात, पण असू द्या, आपली आठवण. आणि हे दारातलंच फुल आलेलं होतं आपलं मस्त कुंडीमध्ये, त्याचाच माळ केले. आज माळ मी गुलाबाच्या फुलांच्या केल्या, उद्या मस्तपैकी मोगऱ्याची असं दिसतंय. आणि मस्त उडालेला आहे तिसऱ्या दिवशीच. आणि बघू शकता इथं आपलं स्पेशल उपवास स्पेशल <laughs> उपवास स्पेशल काय काय बनवलंय इथं मी केलेले होते. उपवासाची आमटी आहे, इथं भात आहे, भगरीचा भात आहे छानपैकी. हे सकाळी केलेलं होतं, पण आता थोडं थोडं खायचं. इथं बघू शकता हे पुऱ्या केलेल्या आहेत, ह्याच्या केल्या आहेत रताळाच्याच, हे रताळाच्या पुऱ्या केलेल्या आहेत मस्तपैकी गूळ ते टाकून, गूळ आणि राजगिऱ्याचं पीठ टाकून, ते राजगिऱ्याचं पीठ पण आहे. असं केलं जरा, हे पण केलेला घाऱ्या पण म्हणतात. आणि असं शेकून जरा चपाती स्टाईल पण केल्या, म्हणजे ते खायच्या आहे त्याच्या तो ते लाग चालतं का काय बरं, मध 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 लावून खायचं आहे. हे बघू शकता असं आहे. हे काय, हे दूध टाकून पण खाऊ शकताय <laughs> मस्त. आणि इकडं चाललंय माझे वडे करायचे. खिचडी होती शिल्लक, तर म्हटलं चला छानपैकी खरपूस वडे करणार आहे. उपवासाचीच बरं का, उपवास स्पेशल <laughs> काय काय वडे इथं बघू शकता. इथं भेंडी केलेली आहे, ही पण उपवासासाठीच केलेली आहे. भेंडी पण आपली मिठातलीच केलेली आहे, मीठ आणि मिरची को ते टाकलं नाही आपला, लसूण बिसून काय चालत नाही उपवासाला ना. आणि इथं करते मस्तपैकी भगरीच्या पिठाच्या भाकरी, ते पण उपवासालाच मस्तपैकी द भाकरी आणि भेंडी खायची आणि वडे इकडं टाकलेले आहे. इथं शिकले की नाही काय माहिती, शिकले छान. आता हे करून घेते. असं आहे उपवास स्पेशल मस्तच. आणि या एक आहे, एका मेंबरचा उपवास आहे मुलीचा, आणि आमच्यासाठी बनवलेले मस्तपैकी इथं गवारीची शेंग, मी शेवग्याची शेंग म्हणणार होती, गवारीची शेंग केलेली आहे. चला आता असं चाललेलं आहे मस्तपैकी उपवास स्पेशल सगळं खाली. चला वडे पण झालेले आहेत आता मस्तपैकी जेवा फराळ करायला बसायचं. म्हणजे खिचडी खिचडी खाऊन पण ते होतं ना, म्हणून जरा अशी भाजी भाकरी करायची मस्तपैकी. चला आता घेतो आवरून, तर चपात्या पण करायच्या आहेत. ते आमचे लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, लक्ष्मी माता की जय. चलो इसी बात पे धन्यवाद.